शासन निर्णय दाखवा नंतरच प्रतिक्रिया देतो. डबल जीन येथील MH महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अतुल राजे यांची माहिती. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर साहेब आरोग्य अधिकारी अतुल राजेंची बदली करणार का? जालना महानगरपालिकेचे आकाश संतोष खांडेकर नंतर अतुल राजेच होत असल्याची माहिती मिळते. जुन्या नगरपालिकेतील आरोग्य विभाग डबल जिम इथं स्थानांतर करण्यात आलेला आहे. मात्र डबल जिन येथील आरोग्य केंद्राच्या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. या संदर्भात आरोग्य अधिकारी अतुल राजे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलाय. मात्र शासन निर्णय दाखवा तरच प्रतिक्रिया देतो असं उद्धट भाषा आरोग्य अधिकारी अतुल राजे यांनी वापर केली आहे. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे फक्त टक्केवारी घेण्यात व्यस्त आहेत, मात्र नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आयुक्त संतोष खांडेकर साहेब, आपण टक्केवारी न घेता नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली तर बरं राहील अशी चर्चा नागरिकांमध्ये जोरदार सुरू आहे.